मजुरी करायला जाय आणि याची आजी सुपात गहू निसून राहिली आणि बाजूले रमशा कंचा खेळून राहिला एकटाच. तर जसा आजीले मास्तर दिसला, आजी काय म्हणते, बाबू रमशा लप लवकर, तो निंबाच्या झाडावाला मास्तर आला. गावात मास्तरचं आडनाव कोणालाच माहित नव्हतं. निंबाच्या झाडावाला मास्तर म्हणूनच फेमस होता मास्तर. एवढा धाक पोट्टायले आणि त्या गावातल्या लोकांना त्याच्या मायबापाला त्या मास्तरचा धाक. रमशाची आजी काय म्हणते, बाबू रमशा लप लवकर, तो निंबाच्या झाडावाला मास्तर आला. रमशा म्हणे, आजी तूच लप, म्या सांगितलं आजी मेली म्हणून मी घरी चाललो. लप लवकर. असा भारी रमशा. मग या रमशाचे किस्से मी सांगायला लागलो आणि मला असं वाटलं का बा आता हे रमशाचे तर भरपूर किस्से आपण सांगू शकतो, कारण कुठे गेला तरी रमशा असाच वागे ना. याचा बाप याला भलकसा मारे, शिव्या दे, भया भयानक शिव्या. आणि तुम्ही खेड्यापाड्यामध्ये पहा, तुम्हाला वाटत का बाबा शिव्या म्हणजे काय चांगली गोष्ट आहे का? चांगली गोष्ट नाहीच आहे, पण तो खेड्यापाड्यामध्ये अशी आपल्या बोली भाषेचा एक प्रकारचा एक हिस्साच झालेला आहे शिव्या म्हटलं की. एक वेळ रडत रडत त्याच्या मायजवळ आला रमशा. त्याची माय म्हणे, काहून लढून राहिला म्हणे तू? रमशा म्हणे, माय बाबा बोलले म्हणे. बरं बरं बरं, काय बोलले म्हणे? शिव्या धरून सांगू का शिव्या सोडून सांगू म्हणे. त्याची माय म्हणे, शिव्या सोडून सांग. काहीच नाही बोलले म्हणे. याच्यावरून विचार करा, त्याच्या बाबाजवळ काही झालं जरासं की रट्टे द्यायचा एकमेव उपाय होता. याला शिव्या द्यायची सवय पडली त्याच्या बाबाने त्या उपाय कोणता काढला? त्याच्याजवळ एकच उपाय होता, दुसरा उपायच नव्हता. याला मारलं रमशाले, भलकसं मारलं, एवढे रट्टे दिले याला ठेवून का बेदम. मग याला एका खोलीत कोंडून घेतलं रमशाले, दरवाजा लावून घेतला, इकडून साखळी लावून घेतली बाहेरून, आणि त्या खिडकीच्या फटीतून पाहून राहिला रमशाचा बाप काही याच्यावर काही असर झाला का रमशावर. हा म्हणजे हा बोंबलला टेंबलला, निरा दमपूत झाला, रडू रडू एवढा रडला आणि असा दम टाकून राहिला. रमशाचा बाप पाहून राहिला का याच्यावर हा सुधारला का रमशा एवढं मारल्यावर? याच्यावर एक अशी गाडी होती, बस बस खेळण्यातली, ते चाबी दे आणि शिव्या दे, चाबी दिली की शिव्या दे. तर शिव्या कसा दे आता ते मी सांगू शकत नाही तुम्हाला स्टेजवरून. समजा चाबी दे तर मी पर्यायी शब्द वापरून सांगतो. समजा अशी चाबी दिली तर मग म्हणा ज्या गधेले बसायचं असेल बसा, ज्या नालायकाले उतरायचं असेल उतरा, झुम चालली याची गाडी अशी. म्हणजे लेकरं खेळतात की नाही ते गाडी खेळण्यातली, मग ते गाडी डबल थांबली गाडी का डबल चाबी दिली का डबल शिव्या, ज्या मूर्खाले बसायचं असेल बसा, झुम चालली गाडी. ते याला वाटलं की काही सुधरी माया पोरग, याच्या बापाला वाटलं, कारण कोणी बापाला असं वाटते.
याला एवढं मारलं, त्या खोलीत कोंडून घेतलं. हा बोंबलला बोंबलला टेंबलला, रमशा रडला. याचा बाप पाहून राहिला फटीतून, याच्यावर काही असर झाला का? रमशानं त्याला डबल चाबी दिली गाडीले. म्हणे ज्या नालायकाले बसायचं असेल बसा म्हणे, ज्या मूर्खाले उतरायचं असेल उतरा म्हणे. आताच्या का हरामखोराच्या एक घंटा लेट झाली म्हणे गाडी. सांगा आता हा रमशा.